जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहरसाठी नवीन वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवीन हॉल तिकीट आलेले आहे. तर बघा, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 22-23, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 22-23 अतिरिक्त उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी बोलवण्यात आलेले वेळापत्रक 1/8/2024ला ही लिस्ट जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि मुंबई पोलीस शिपाई, मुंबई पोलीस शिपाई चालक 22-23ची मैदानी चाचणी शारीरिक मोजमाप प्रक्रिया दिनांक 19/7/2024पासून मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन मुंबई येथे मैदान व लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व या दोन्ही मैदानावर सुरू करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 3 अन्वये पोलीस शिपाई चालक पदाच्या पुरुष उमेदवारांना लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर मुंबई या मैदानावर 4/8/2024 ते 10/8/24 रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांच्या संख्येत वाढ करण्यात येत असून सदर दोन्ही मैदानावर बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांच्या यादीसह वेळापत्रक खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेतील मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड घेऊन वेळेत उपस्थित राहावे. या आस्थापनेवरील भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक ग्राउंडवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारास स्पाईक शूज वापरता येणार नाही आहे. ठीक आहे, तर बघा आता आपण बघूया कोणत्या दिवशी किती विद्यार्थी बोलवण्यात आले आहे. तर पहा, PCD म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर, ठीक आहे, 5 वाजता बोलवण्यात आलेलं आहे 4/8/2024ला. आणि ग्राउंड कोणता आहे तर लोहमार्ग मुंबईचं सिंथेटिक ग्राउंड आहे. विद्यार्थी मित्रांनो, 1600 मीटरला जवळपास तुमचे 2 मार्क वाढू शकते, म्हणजे चालकचे 3 मार्क वाढू शकते, कारण की चालकला 3-3 मार्क हे कमी होत असतात आणि शिपायाला 2-2 मार्क हे कमी होत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे ग्राउंड मिळालेला आहे तुम्हाला, याचा फायदा घ्या. स्पोर्ट्स शूज जर वापरत असाल तुम्ही तर विद्यार्थी मित्रांनो जमत असेल तर न्यू शूज वापरा, कारण की न्यू शूजनं तुम्हाला चांगला कम्फर्टेबल पळताना ग्रीप चांगली बसेल, कारण की आता स्पाईक बंद केलं त्यांनी, तर ग्रीप बसण्यासाठी न्यू शूज वापरा. जर तुम्ही वापरत असाल न्यू शूज तर तुम्हाला फायदा होणार आहे, कारण की न्यू शूजला ग्रीप चांगली असतो आणि सिंथेटिक ग्राउंडला ग्रीपची गरज जास्त असते, त्याच्यामुळे माणूस जे असतं बॉडी जी असते ते पुढे फेकल्या जाते आणि त्यामुळे तुमचा जवळपास 2 मार्क किंवा तुमचा जो टायमिंग आहे त्यामध्ये 20 सेकंदचा फरक पडण्याची जास्तीत जास्त चान्सेस आहे, कारण की सिंथेटिक ग्राउंडला पळायला सोपं जातं, ओढायला सोपं जातं. तर सर्वांनी ही टिप लक्षात घ्या, न्यू शूज घेण्याचा प्रयत्न करा. जो फक्त 8 दिवस ज्यांनी वापरला असेल त्यांनी न्यू शूज घेऊ नका, किंवा 15 दिवस किंवा 1 महिना जरी वापरला असेल त्यांनी न्यू शूज घेऊ नका, पण ज्यांचा जुना आहे 2 महिने 3 महिने त्यांनी घ्या, कारण की तुम्हाला फायदा होणार आहे त्याचा. आणि 100 मीटरसाठी ज्यांना मुंबईला ग्राउंड द्यायचा आहे जर त्यांनी स्पाईक वापरू दिले नाही तर त्यांनीसुद्धा न्यू शूज घ्या आणि चांगल्या ग्रीपवाला शूज घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला 100 मीटरला चांगला टायमिंग पडेल. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.